MJNews90 आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
दिनांक 7/2/2026 रोजी रवीना रामायण चव्हाण, वयवर्ष 30, धंदा शेती, राहणार विखे पाटील हॉस्पिटलजवळ, विळदघाट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी समक्ष MIDC police station येथे हजर राहून लेखी फिर्याद दिली की वरील ठिकाणी पती रामायण चव्हाण व चार मुले कुटुंबासमवेत राहण्यास असून शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवितात. राहत असलेल्या जागेसंदर्भात मच्छिंद्र जयंत कांडेकर यांच्याबरोबर 3 महिन्यांपासून वाद चालू आहे. दिनांक 7/2/2026 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास घराजवळ असलेल्या शेतीमध्ये सरपण आणण्यासाठी गेले असता दगडू भोसले हा उभा होता. मी सरपण काढत असताना त्यांनी मला पाहिले व तो माझ्याकडे आला व मला म्हणाला की तुझा नवरा कोठे आहे, त्याला तू मच्छिंद्र जयंत कांडेकर यांच्यासोबत असणाऱ्या शेताचा वाद मिटवून टाक असे म्हणाला. तेव्हा मी त्याला म्हणाले की शेती आमची आहे, त्यामुळे आम्ही काही वाद मिटवणार नाही असे म्हणाल्याचा त्याला राग आल्यामुळे त्याने मला केसाला धरून खाली पाडले व मला वाईट वाईट शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली व म्हणाला की तुझ्या नवरा आल्यानंतर त्याला जिवंत सोडणार नाही व तुम्हा सर्वांना तेथून हकलून देईल अशी धमकी दिली. दगू बडूद भोसले, विळदघाट, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे.
चव्हाण, राहणार घाट. त्यांनी मारहाण केली मला व वस्तीवर येऊन धक्काबुक्की केली, खाली पाडली मला. दगू भोसले.
मी रामायण ज्ञानदेव चव्हाण, राहणार विळदघाट. मी 8 वाजता दूध आणायला गेला असता तर मच्छिंद्र जयवंत कांडेकर यांच्या म्हणण्यानुसार आमचे जुने वाद चालू आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार दगू बडत भोसले या इसमाला आमच्या इथं पाठवलं. माझे बायको, आमचे चार लेकरं आणि मी, आम्ही आमची वस्ती, आम्ही सगळे तिथं स्थायिक आहोत. तर आमची एवढी सरकारना विनंती आहे की हे दमदाटी आणि धमकी यांच्यापासून आमच्या लेकराबांना आणि मला पण आहे आणि ती कायदेशीर कारवाई केली पाहिजे प्रशासनाला, एवढीच माझी विनंती आहे. ते बी हात जोडून आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.